पत्र पाठविले मी.
लाव, हा लाव, देतो, लाव आधी.
पायाच नाही पडलो आम्ही.
हा फेकतो नुसता.
पाऊस बरोबर नाही बाबू.
पैसा नाही दिया पैसा.
बाय टाटा.
हॅलो, नमस्कार मंडळी, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर मंडळी, दाभोळे या गावात आपण भाऊबीजेच्या निमित्ताने माझ्या आजोळी आपण आलेलो आहे. आ- आम्ही असं ठरवलं की थोडा वेळ आराम करायचा आणि मग मार्लेश्वरला जायचं. तर मार्लेश्वरला सकाळी जाऊन आले, संध्याकाळी आलो आम्ही पाच वाजता घरी आणि आत्ता सगळी भाऊबीजेची तयारी बाहेर चालू आहे. आज बऱ्याच वर्षांनी घरात भाऊबीज सेलिब्रेशन होणार आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते.
विचार पडला असेल कोणाला पाहिजे.
तो निघाय पाऊल नाही निघत आहे. चला सगळे भाव, एंट्री मारा घरात. चला बसा लाईनीत. गुरांना हाकवते असं वाटतंय.
चप्पल काढा हो वाडेकर.
आई खाव दीदी येणार आहे.
त्याला ठेवलेले.
माझ्या बॉक्सवर माझं नाव आहे.
हा. एकदा परत अवनी- अ- ए अनुच्या फोन मध्ये फक्त हे बघ, हे बघ, ह्याचं काय चाललंय हे बघ.
असं नाही करायचं, दे इकडे.
तयारी.
आमचा दुसरा आकाश आहे तो.
अरे खरंच त्याच्यासारखाच आहे तो सेम.
हम्म.
मध्येच काहीतरी घातलं करायचं.
आता त्याला कसं बघायचं दाखव. हा, असं.
नाही, लिक्विड खाली गेले ना.
एवढं संपूर्ण नाही कधी आज पडलं.
ह्याचं काय चाललंय याचं?
भाऊबीजा आहे दिवाळीचा सण, पत्र पाठविले मी माझ्या भावाला. दोन महिने
टॉर्च लाव नाही तर त्याची. दिसत नाही.
नाही, बरोबर दिसतेस.
तर तुझे ते कसे नाही आले, पाही दिल तुझी छाया, पाही दिल तुझी छाया, नको तुझी मन.
जरा इथं बघ.
नूडल्स वरती कर. कपाळात दिसत नाही.
पोरी साईड हो बाबू.
तुझा लास्टला नंबर आहे, या इकडे.
ओली करून लावलं नाही.
चित्राचं झालं ना?
म्हणजे तेल तेल आहे ना, तेलाने जातं म्हणून लावतो.
फुल घाटी वाटते.
सगळ्यात मोठा
शिंदं का काढली?
वास्तव.
एक फोटो.
Wow, what is this?
याला पण.
गेला पण.
अनु, हरू हरू जय.
दात मध्ये येते.
अशी पाहिजेच होती मला.
हा, शेवटी जारी ना.
अशी मी बघत होती. आहे का? नाही, ऍडव्हर्टाइजमेंट करते. रत्नागिरीतलं सगळ्यात काय बोलतात ते पॉप्युलर शॉप सुविधा.
कलेक्शन.
पिशवी दुसरी वाटते.
हा. जे तो जे कोंबडा जे कोंबडा.
सलाम अलैकुम.
आई मेंढक इथं पाण्यामध्ये
तुला नंतर देऊ, आता एवढंच फक्त.
मेंढक.
राहू दे त्याला बाहेर मेंढक तर.
हे लावा. दहा रुपये.
मेंढक तर बाहेर पण
हे पूर्वीचे आहे.
पाण्यात टाकायची गरज नाही.
टीका लाव.
मेंढक.
पैसे नाही टिकाला.
मी लावलंय त्याच्यावरच गिरवायचं सोनू तुला. छोटा छोटा.
केसाचा.
जे अजून लहान आहे, जे मोठा आला.
मला नको टिक्का लावू.
ए जरा
ए प्रथा आहे प्रथा.
आणखी एक असेल तर बघा नको.
देव जय देव देव.
पुरं फक्त पुरं फक्त हे लाव.
सोनू सर्वप्रथम तिचा स्कर्ट आहे ना पुढून पाठी पाठचं पुढे झालेलं आहे, सरळ करावं.
ते राहू
ए, दहा रुपये काय?
पुरू लाव. हा लाव देतो, लाव आधी. हा शाबास. पुरू धर, हे तू घेऊन जा, नंतर खाऊ जा. आता
नंतर घेऊन
ए, आता नको, इकडे नको करू.
सोनू घे.
तिकडे कर, तिकडे. बाहेर बाहेर बाहेर.
आता तांदूळ नाही पिंजर लावायचे, मला तांदूळ लावले.
असं आहे.
काहीतरी लावलंय ना शास्त्र म्हणून बघ.
हे बघ.
ये तोंडा- दादा लावशील ना?
दादा लावला, मी पण ते लावणार होतो.
लपवलं.
वय बाप, भेरी.
तिथं टायमिंगच फोन आणायचा ना.
दोन रुपये टाक.
बाई.
ते मगाशी कसलं मागवलं होतं? नंतर तुम्ही जोरात आलो होतो.
माझे दोन रुपये टाक.
ए पकड.
हे तीन हे चार लावायचे.
अगं मी पायाच नाही पडलो आम्ही. आता आठवलं.
तुला वागवी.
हॅपी भाऊबीज.
मिठी पण नाही मारली. हे
ए, खाली घे थोडा.
ए, पैसे काढा माहिती लागत.
तर म्हणजे थोडेफार फटाके आम्ही आता फोडूया. आता झालेत भाऊ जवळ वगैरे.
जय बापू, अरे पावसाने चक्र घेऊन ये फक्त. ते मोठ्या आवाजाचे फटाके आणू नको.
हे घर आमचं दिवाळीचं.
हे मोठे आवाजाचे फटाके नको, फक्त चक्र आणि फुलबा हे घेऊन ये.
पणती कुठे आहे पणती?
हे सोनं पंत्याने लावलेस तू आज?
लावले तर वाटतं.
पड आग बाई, दे मला एक दे.
हॅलोजन लावलं पाहिजे होतं इथे, म्हणजे इथं प्रकाश असतो.
हॅलोजन नाही आपल्याकडं.
हा वेल झालं.
लाव ना, लाव ना. किती वेळ लागणार आहे? फोटो तरी छान येतील ना हॅलोजन लावलं की. फक्त लाईटीचा फोकस आपल्याकडे पाहिजे बस फोटो काढायला. हा का फोटो काढायला काय काय आमची इंडियन जुगाड चालू आहे. पिंपत पाणी नाही आहे ना? पाणी आहे का?
काय करायचं? पिंप कुठे ठेवायचा?
ए पाठी हो जरा, पाठी हो.
लय वाट काढली.
नाही तर इथं भेट.
वाढायला लागतो.
नाही भेटणार इकडे.
डायरेक्ट लावायची.
एवढा वेळ कसा लागतोय तिला?
याने वाट काढली पूर्ण.
चालू आहे.
हे पप्पा पण दिसतायत हव खुनी.
पप्पा दिसताय. हा आता जरा दिसताय.
भाई साब, भाऊबीज जोरात आहे. ही सगळी मुंबईवरनं पॅकेट आणलेले, म्हणलं बघूया. सॉस आणलाय मम्मी मी. पडवीत चटणी टाकून बसू सगळेच. इथं कुठे नको, इथे बसू. आई बाबा पण खातील. इथनं सगळीकडनं शॉर्टकट आहेत घरात जायला. ए कोणाला पाहिजे? खाणार की नाही?
अरे पाऊस ना तू एक कपडे बदलू ना.
कशाला? आपल्याला परत पेटवायचं इथं.
मग पहिला भेटूया.
हा आधी पहिला खाऊन घेऊया.
मग आतमध्ये ठेवतो सगळं.
ए पहिला इथं जागा करा, चटणी टाकून मी आणते. किती पॅकेट झाले?
चल. एकदम डीप नाही करायची, वरून चेरी मिरी.
जय, ए मम्मीकडनं सॉस मागून आण जा.
हा किसान सॉस आहे, हा खूप मस्त लागतो.
त्याच्यावर पेरी पेरी टाकला ना मसाला.
आपला घरचा मसाला आहे. कसं लागतंय पूर्वी? कसं लागलं मामा? कसं आहे? ओ मामा.
गरम आहे ना, तोंड कसं करतो?
कर व्हिडिओ. हा.
मस्त गाणं आहे माहिती.
हे आमचं घर इकडे आणि इथे रस्त्यावर आम्ही फटाके फोडतोय.
हे लागली लागली.
चला चला चला.
काय पहिला पाऊस.
अरे उघडा लाव, खुल्या काय लावतो?
अरे संपेल, संपली.
अरे खुल्या.
लागली लागलं लागलं पचका.
पहिलाही पचका. गचका रे गचका, पहिलाही पचका. अभि आणला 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 आणला, जोरात जोरात.
आणलं, आणलं, आणलं.
जरा पकडून जरा.
तोंडाला खचून.
बरोबर नाही.
घुसव रे, मध्येच घुसव ते.
गेला फुस.
पाऊस बरोबर नाही बाबू.
पैसा नाही दिया पैसा.
मी आता लाव काय माझ्या
पैसे पूर्ण नाही भरले ते.
मला चक्र लावून दाखवतो मित्रांनो. ह्यांची हे मटेरियल आहे, हे हे खराब आहे माल आहे ह्यांचा.
बाबू आम्ही चक्र आणली आणला ना.
रात्री टाकायचा. हे पण पेटत नाही.
अरे अगली दिवाली आ जाएगी, जल्दी पेटो.
रुको जरा, सबर करो.
अरे वा मिया.
तिकडे जायपर्यंत विजतंय.
भाऊ मेणबत्तीनच पेटवता.
अरे विजेल ती आता. आता माचीस नाही लावलं तर बरं होतं रे.
तू
सगळंच पेटव.
अरे लागलं.
बसून राहतोय तिथंच बसून.
तू कशाला माझा हात पकडून घट्ट एकदम.
अरे किती वेळ
रस्त्याखाली सेन्सर चालू राहते लाईटीच.
दात जळायचे.
त्याला बघ.
नक्की बघ कुठं लावतोय तो.
खत्म, बाय बाय, टाटा.
ए लागेल लागेल.
कामाचं नाही, चल आम्हाला दे हातात.
नाही लागत आहे.
फटाके लावणार.
लावण्याची तर माहिती नाही, वास जरा बाहेर काढायची असते.
अवी कुठे? अवी ए अवी कुठे?
शाबाश बेटा.
अरे आपण लावून टाक. इथं लावू, प्लेन ना. ए उर्वी लांब, उर्वी मागे.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
ही म्हणते तिकडे काहीतरी सलसलतंय बघ, दाखव. मी म्हणले इथं झाडात काहीतरी सलसलतंय.
उद्या येऊ आम्ही तरी दादा.
ही बघ, शी तोंडात काढ.
अरे इथं पाऊस ठेव, दुसरा पाऊस ठेव.
दुसरा पाऊस ठेव. पैसे दिलेले नाही फटाक्याचे म्हणून फटाके असे आहेत.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
फुलभाजी आण ना, फुलभाजी आण पोरांना दे.
अरे फुल पावसाची वात कुणी काढला नव्हती? तू मग वाती काढतोस काय सर्वांच्या? म्हणून लागत नाही.
होय, वाती काढतोय तो.
पावसाची वात कोण काढतो? डाऊट येतो ना असं म्हणून बोललो.
का ना?
पात्र्या जमा करून फटाके न पिल्ल्या टाकून ठेवूया.
पाऊस येतोय, चला पटकन.
ए स्काय शॉट आण बाबू शेवटचा.
ए, sky shot आण, चल.
या इकडे इकडे अरे इकडेच होतो ना.
याच्यावर लक्ष ठेवा आपल्याला.
अरे हा काय याच्यात आहे?
आपल्याला तीन चार आहेत.
मला या इकडं.
ऍक्टिंग तर कर, मजा आली. असं काय तर कर, हा हा, असं कर, हा बघा थांब, लावल्यावर करा.
हे, लाईट पकड ना.
काय ते
मॅडम
अनु कुठे गेला रे?
आतमध्ये.
ए आता अवीकडे व्हिडिओ करा.
रिएक्शन रिएक्शन आमच्या रिएक्शन.
रिॲक्शन लावायचं. खूप मजा आली. थांबते.
पाऊस आला, पाऊस लावता लावता.
तू आला तू बघ.
पाऊस आला, हे बघ पाऊस आला. स्काय शॉट लावतोय.
वाद बाहेर काढलीस काय?
कशाला वाट बाहेर काढू? ती तशीच असते.
हा झाटो अशी वाद.
ए मागे वळ, ए.
काय घाबरतोस तुला?
अरे घाबरतो ना मी.
तू माझ्याकडे बघ.
आईच्या गावात एवढंच.
पावसामुळे पावसामुळे.